हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मी आज आपल्याला दाखवणार आहे एकदम झणझणीत, चमचमीत आणि हॉटेल स्टाईल puri bhaji कशी करायची ते. त्यासाठी इथं मी ट्रेमध्ये काय काय सामान आपल्याला लागणार आहे ते पहिल्यांदा दाखवलं आहे. चला तर मग बघूया हॉटेल स्टाईल puri bhaji कशी करायची ते. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला अर्धा किलो बटाटे उकडून घ्यायचे आहेत. मी अर्धा किलोचं माप दाखवणार आहे, तुम्हाला ज्या प्रमाणात क्वांटिटी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही बटाटे कमी जास्त करू शकता. स्वच्छ धुवून आपल्याला आता हे बटाटे कुकरला लावायचे आहेत आणि याच्या 7 ते 8 शिट्ट्या करून घ्यायच्यात. बटाटा थोडासा माऊच करून घ्यायचा आहे, कारण जर व्यवस्थित बटाटा शिजला नाही तर भाजी चांगली लागत नाही. बटाट्याच्या फोडी अशा कडक कडक लागतात, त्यामुळं शक्यतो 7 ते 8 शिट्ट्या कुकरच्या होऊ द्या तुम्ही. आता आपण भाजीची तयारी करतोय. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला मध्यम आकाराचे 4 कांदे घ्यायचे आहेत. या भाजीला कांदा थोडासा जास्त घालावा लागतो, तर हे 4 कांदे आपण आता कटरमध्ये बारीक करून घेतोय. मी हे हाताने चिरत बसलेले नाही आहे, आपल्याला एकदम बारीक फाईन कांदा पाहिजे म्हणून आपण या मशीनचा वापर केला आहे. आता अशीच आपल्याला काय काय पदार्थ सगळे लागणार आहेत त्याची तयारी आपल्याला पुढे करून घ्यायची. तर पहिल्यांदा आपल्याला एकदम बारीक असा आपण कांदा करून घेतोय. आपण नेहमीच कुठं गावाला वगैरे जायचं असेल, घरातून बाहेर पडलो, सकाळची वेळ असेल तर पहिल्यांदा हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी आपण पुरी भाजीलाच प्रेफरन्स दिला जातो, कारण सगळ्यांची आवडती हॉटेल स्टाईल puri bhaji तीच आज आपण पाहतोय. आणि बऱ्याच वेळा काय होतं, घरातसुद्धा आपल्या घरातल्यांची फरमाईश असते की हॉटेल स्टाईल puri bhaji घरात करा म्हणून. त्यामुळं आजची ही रेसिपी तुम्ही व्यवस्थित बघा आणि ती करून बघा, तुम्हाला ती नक्की आवडेल. आता हा कांदा आपला व्यवस्थित बारीक आपण चिरून घेतलेला आहे. आता एकीकडे आपला कुकरसुद्धा झालेला आहे. आपण 7 ते 8 शिट्ट्या एकदम मऊ बटाटा शिजवून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरमधून पहिल्यांदा लसूण आणि आलं बारीक करून घेऊया. त्यासाठी मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतला आहे, ते मिक्सरमधून आपल्याला बारीक करून ठेवायचं आहे.
ही प्रथम तयारी झाल्यानंतर आपण कणिक भिजवून घेऊयात, कारण ही कणिक भिजायला थोडा वेळ द्यावा लागतो, म्हणून आपण आधी पुरीची कणिक भिजवून बाजूला ठेवून द्यायची आहे. त्यासाठी मी एक मोठा बाऊल गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक छोटी वाटी बारीक रवा घेतला आहे. छोटी वाटी म्हणजे साधारण 2 चमचे रवा आणि 2 चमचे डाळीचं पीठ. चवीनुसार त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आपण जे मोहन गरम करून ठेवलं आहे गॅसवर ते मोहन या पिठावर घालून घ्यायचं आहे. आता ही पिठं आपली सगळी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहेत. आता पुरी एकदम खुसखुशीत होण्यासाठी आपण हे मोहन घालून घेतोय. मोहन घालून घेताना लक्षात ठेवायचं की आपल्याला फक्त 2च चमचे मोहन घालायचं आहे, कारण जास्त जर तेल घातलं तर एखाद्या वेळेस पुरी आपली तेलकट होण्याची शक्यता असते, म्हणून अगदी 2च चमचे आपल्याला मोहन घालून घ्यायचं आहे. आता हे परत आपल्याला सगळं स्पूनने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाण्याचा वापर करून ही कणिक आपल्याला घट्ट भिजवून घ्यायची आहे. आता हाताने आपण हे सगळं जे मोहन घातलं आहे ते कणकेला सगळ्या लावून घेतो आहे, म्हणजे पुरी आपली एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. आता आपण पाणी घालून ही कणिक एकदम घट्ट भिजवून घेणार आहोत. कणिक अजिबातसुद्धा सैल होता कामा नये, कारण थोडी जरी कणिक सैल झाली तर पुऱ्या तेलकट आणि व्यवस्थित फुगत नाहीत, म्हणून काळजी घ्यायची की कणिक एकदम आपली घट्ट असली पाहिजे. कणकेला थोडासा तेलाचा हात लावायचा आहे आणि आपल्याला अर्ध्या तासासाठी ती कणिक बाजूला ठेवायची आहे. अर्धा तास एवढ्यासाठी म्हणलं की त्याच्यात आपण रव्याचा वापर केला आहे आणि रवा भिजेपर्यंत थोडासा वेळ लागतो. नॉर्मल कणिक आपली असली तर 10 मिनटं बास होतात, पण रवा असल्यामुळं आपल्याला अर्धा तास बाजूला ठेवावी लागते. एकदम घट्ट अशी भिजवून आपण आता ही कणिक झाकून ठेवणार आहोत. आता आपण भाजीची तयारी करतोय. तर नॉर्मल दुसरी भाजी असली तर आपण 2 ते 3 चमचे तेल बास होतं, पण ही भाजी आपण एकदम अशी तर्रेदार कोल्हापुरी करणार आहोत, त्यामुळं या भाजीला थोडंसं नॉर्मलपेक्षा 2 चमचे तेल जास्त घालावं लागतं. 4 ते 5 चमचे तेल आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याच्यात 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 2 ते 3 तुकडे दालचिनीचे घालून घ्यायचे. दालचिनीमुळं भाजीला खूप स्वाद एकदम छान येतो. दालचिनी तेलात घातली कीच आपल्याला लक्षात येतं, एकदम खमंग असा वास येतो. त्याच्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि जो कांदा आपण एकदम बारीक चिरून ठेवला आहे तो कांदा एकदम असा मऊ होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. जास्त करपू द्यायचा नाही आहे, एकदम बारीक गॅस करून लाल असा भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित मऊ होण्यासाठी आपण थोडासा मिठाचा वापर करणार आहोत. मीठ घातलं की कांदा आपला एकदम व्यवस्थित शिजला जातो म्हणा किंवा असा एकदम मऊ होतो. आता त्याच्यात आपण मोठे 2 चमचे आलं लसणाची पेस्ट ॲड केली आहे. ही पेस्ट थोडीशी जास्त लागते कारण लसणामुळं आणि आल्यामुळं या भाजीला चव एकदम छान येते, म्हणून आपल्याला थोडीशी जास्त पेस्ट घालून घ्यायची आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला तळून घ्यायचं आहे. थोडा लसणाचा आणि आल्याचा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित तेलात भाजून घ्यायची आहे. तोपर्यंत त्याबरोबर आपला कांदाही एकदम चांगला मऊ झालेला आहे. आता आपण एक मोठा बाउल बारीक चिरलेला टोमॅटो त्याच्यात घातला आहे. तुम्ही पाहू शकता टोमॅटोसुद्धा मीडियम आकाराचे 2 ते 3 टोमॅटो मी ह्याच्यात घातलेले आहेत. टोमॅटोमुळं भाजी आपली थोडीशी आंबट, ती चव भाजीला खूप सुंदर येते, म्हणून आपल्याला थोडासा जास्त टोमॅटोचा वापर करायचा आहे. आता टोमॅटो आपला मऊ होतोय तोपर्यंत आपण त्याच्यात थोडे मसाले घालून घेऊयात. त्यासाठी पहिल्यांदा 1 चमचा आपण हळदीचा वापर केला आहे. थोडा चिमूटभर आपल्याला हिंग घालून घ्यायचा आहे. नंतर 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर घालून घ्यायची. तसंच 1 चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला ॲड करायचा आहे. हा मसाला घातला तर थोडासा कलर चांगला यायला अजून मदत होते. 2 चमचे आपल्याला घरात जो तुमचा गोडा मसाला आहे त्याचा वापर करायचा आहे. नंतर 1 चमचा आपण कसुरी मेथीचा वापर केलेला आहे. आता हे मसाले आपले व्यवस्थित तळून घ्यायचे.
तुम्ही पाहू शकता टोमॅटो पण एकदम आपला असा मऊ झालेला आहे आणि त्याच्याबरोबर हे सगळे मसाले पण आता आपले तळले जातात. ह्या मसाल्यांना सगळं व्यवस्थित तेल सुटतं आहे तोपर्यंत आपण ते मसाले नीट भाजून घ्यायचे. तळतानाच मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे आणि एक अर्धी वाटी आपल्याला ग्रीन पीस घालायचे. फ्रेश मटार असला तर तुम्ही तो वापर करा किंवा फ्रोझन वापरला तरी चालतो. आता हे आपले वाटाणे मऊ होतात म्हणून आपण अगदी थोड्याशा 1-2 चमचे फक्त पाण्याचा वापर करून हे मसाले थोडेसे त्याच्याबरोबर शिजवून घ्यायचे, कारण मटार आपले मऊ होईपर्यंत थोडासा वेळ द्यावा लागतो, कारण बटाटे ऑलरेडी आपण शिजवून घेतलेले आहेत. मग ते एकदम जर घातलं तर मटार नीट शिजत नाहीत, म्हणून आपण अगदी थोडंसं गरम पाण्याचा वापर करून हे मटार शिजेपर्यंत ती भाजी आता झाकून ठेवणार आहोत. झाकून ठेवल्यामुळं काय होतं, त्या मसाल्यांना तेल पण चांगलं सुटतं. तुम्ही पाहू शकता आपली ग्रेव्ही किती व्यवस्थित तयार झाली आहे ती, आणि तुम्ही त्या मटारचा आकारही बघू शकता, एकदम असे ते शिजल्यामुळं, मऊ शिजल्यामुळं असे फुलल्यासारखे आपल्याला दिसतात. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आपल्या भाजीला आला आहे ते. ग्रेव्हीत नेहमी गरम पाण्याचा वापर करावा, कारण गरम पाणी घातलं तरच ती भाजीला चव चांगली येते आणि ग्रेव्हीला कलरही चांगला येतो. आता मी जे बटाटे उकडून घेतलेत त्यातलाच एक बटाटा एकदम बारीक हाताने स्मॅश करून घेतलेला आहे, कारण ती ग्रेव्ही जी आहे बटाट्याची ती आपल्याला थोडीशी थिक करायची आहे, कारण जर आपण नुसतं पाणी घातलं तर ते फोडी वेगळ्या आणि पाणी वेगळं असं दिसतं. म्हणून आपण बटाटा स्मॅश करून त्या ग्रेव्हीमध्ये पहिल्यांदा ॲड करून घेतलं. आता हे सगळं आपल्याला परत थोडंसं 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात थोडंसं गरम पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही पाहू शकता आपली आता भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता त्याच्यात आपण एक वाटीभर पाणी ॲड करणार आहे. मी हे गरम पाणी आधीच करून ठेवलं आहे, तुम्हीसुद्धा भाजी करताना शेजारी पाणी आधीच गरम करून ठेवा. आता आपण पाहू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आपल्या भाजीला. आता जे बटाटे आपण शिजवून घेतलेत ते मी गार करून कट करून घेतलेत. आता हे आपण त्या भाजीत ॲड करणार आहोत.
आता ही भाजी आपली होत आलेली आहे, त्यात सगळे मसाले पण आपल्याला घालून झालेले आहेत. धणे पावडर आपण अजून त्याच्यात घातलेली नाही आहे, कारण मुद्दाम मी धण्याची पावडर शेवटी घातलेली आहे, कारण तो धण्याचा जो वास आहे तो भाजीला खूप छान येतो, म्हणून आपण ती पावडर सगळ्यात शेवटी वापरणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला पाहिजे तेवढी ही भाजी आपण पातळ करू शकता आणि नको असेल जास्त पातळ तर तुम्ही पाण्याचा कमी वापर करून थोडीशी घट्टही ठेवू शकता. अशा रीतीने आपली ही भाजी आता होत आलेली आहे. चवीनुसार नंतर तुम्ही याच्यात मीठही ॲड केलं तर चालू शकता. आता माझ्या भाजीला थोडंसं मीठ कमी वाटतं आहे म्हणून मी नंतर परत 1 चमचा मिठाचा वापर केला आहे. मीठ भाजीत नंतर घातल्यावर सुद्धा भाजीला कलर छान यायला मदत होते, कारण भाजीत जर मीठ कमी असेल तर ग्रेव्हीचा कलर व्यवस्थित दिसत नाही. कलर चांगला पाहिजे असेल तर तुम्ही भाजीत साखर आणि मीठ दोन्ही आधी घालायचं, म्हणजे मग ती तुम्हाला जी तर्री हवी आहे, एकदम लाल भडक जी भाजी दिसायला पाहिजे ती भाजी तशी दिसते. कधीही तुमच्या भाजीचा कलर जर एकदम लाईट दिसत असेल तर लक्षात ठेवायचं की त्याच्यात मीठ कमी आहे म्हणून. ज्यावेळेस तुम्ही त्यात मसाल्यात मीठ ॲड कराल त्यावेळेसच त्या भाजीला कलर व्यवस्थित दिसतो. आता आपली भाजी होती आहे आणि आपण पाणी घालून ती भाजी झाकून शिजायला ठेवलेली आहे. आता बटाटे आपले चांगले मऊ आहेत, पण तरीसुद्धा ती एकजीव होण्यासाठी आपण ती भाजी आता साईडला झाकून ठेवलेली आहे. तोपर्यंत आपण आता पुरी करून पाहतोय. आता आपली कणिक एकदम उत्कृष्ट अशी भिजलेली आहे. आता आपण त्याच्या पुऱ्या कशा करायच्या ते पाहूया. जेवढ्या पुऱ्या आपल्याला करायच्यात त्या प्रमाणात मीडियम साईजच्या आपल्याला लाट्या तयार करून घ्यायच्यात. puri bhaji म्हटलं की या पुरीचा आकार थोडासा मोठा करायचा असतो, कारण नॉर्मल आपण घरात जेवायला करताना पुरीचा साईज लहान करतो, पण पुरी भाजीची पुरी म्हटलं की पुरी थोडीशी मोठ्या साईजची करायची. या पुरीला पुन्हा आपल्याला पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही, कारण तेल आपण ऑलरेडी कणिक भिजवताना व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. आणि पुरी लाटताना थोडीशी जाड अशी लाटायची, खूप पण जाड नाही आणि खूप पण पातळ नाही, अशा मीडियम आकाराच्या पुऱ्या आपल्याला आता सगळ्या करून घ्यायच्यात आणि एकसाथ नंतर आपल्याला त्या सगळ्या तळून घ्यायच्यात. तर तुम्ही पाहू शकता आपण आता या पुऱ्या सगळ्या लाटून तयार करत आहोत.
पुरीत आपण जे दोन जिन्नस घातलेत, आपण पहिल्यांदा अर्धी वाटी किंवा एक छोटी वाटी जो रवा ॲड केला त्याच्यामुळं आपली पुरी एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. पण तो रवा एकदम व्यवस्थित भिजू द्यायचा. जर तो नीट भिजला नाही आणि तशीच आपण गडबड करून जर पुरी केली तर पुरी खूप तेलकट होण्याची शक्यता असते. आणि जे आपण डाळीचं पीठ घातलं त्याच्यामुळं आपली पुरी फुगलेली तशीच राहायला मदत होते. कारण बऱ्याच वेळा तुम्ही बघू शकता की पुरी आपली फुगती पण नंतर लगेच गॅसवरनं उतरवली की ती लगेच अशी बसते, म्हणजे त्यातली वाफ गेली की ती पुरी अशी तेलकट नंतर हाताला आपल्याला जाणवते. तसं होऊ नये म्हणून आपण या दोन गोष्टींचा वापर केला आहे. तुम्हाला पण मी तसेच सांगेन की तुम्ही वापर करा, पण अगदी थोडासा 2-2 चमचे हे दोन्ही पदार्थ घालायचे आणि पुरी तयार करायची. आता या पुऱ्या सगळ्या आपल्या लाटून तयार आहेत. आपण गॅसवर आता तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं आता व्यवस्थित गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यात पुरी सोडणार आहोत. ही पुरी आता तुम्ही पाहू शकता आपली एकदम अशी टम्म फुगलेली आहे. ही दोन्ही बाजूनी आपल्याला अशी गुलाबी आकारावर तळून घ्यायची. तुम्ही नंतर पाहू शकता या पुऱ्या आपल्या जशाच्या तशा अशा टम्म फुगलेल्या राहणार आहेत. पुरी तळताना तेवढी काळजी घ्यायची की तेल पण आपलं व्यवस्थित असलं पाहिजे, कारण एकदम कमी तेल असेल तरीसुद्धा पुरी आपली फुगायला त्रास देते. म्हणून पुरी तळताना नेहमी तेल पण व्यवस्थित असावं. आता तुम्ही हा कलर पाहू शकता, एकदम छान ब्राऊन असा कलर आपला पुरीला आलेला आहे. साधारण अशा कलरवर आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्यात आणि एकदम नाजूक हाताने पुरी तळायची. जर आपला झारा पुरीला जर समजा काही टच झाला आणि जर पुरीतली वाफ गेली तर मग मात्र पुरी तुमची तेलकट होऊ शकते. म्हणून पुरी तळताना एकदम ती फुटणार नाही याची काळजी घ्यायची आणि अशा रीतीने आपल्या सगळ्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्यात. तुम्ही पाहू शकता सगळ्या पुऱ्या आता आपल्या व्यवस्थित अशा गुब्बू गुब्बू फुगून रेडी आहेत. याचा आकार तुम्ही पाहू शकता. मी मुद्दाम थोड्याशा मोठ्या साईजच्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत, कारण हॉटेलमध्ये आपण जेव्हा खातो तेव्हा त्यांच्या पुरीचा साईज पण साधारण मोठा असतो, म्हणून आपण या अशा पुऱ्या घरी पण तयार केल्यात. बघा आपली पुरी किती सुंदर दिसते.
या पुऱ्यानंतर तुम्ही पाहाल तर अजिबातसुद्धा तेलकट दिसत नाहीत आणि खातानाही आपल्याला अजिबात तेलकट जाणवत नाहीत. कारण खूप वेळा काय होतं, पुरी खाताना खूप अशी तेलकट वाटते, मग ती पुरी आपल्याला खाल्ली जात नाही नीट. म्हणून ही गोष्ट त्यातली खूप महत्त्वाची आहे की पुरी आपली तेलकट न होणं. पहा, या पुऱ्या आपल्या सगळ्या व्यवस्थित रीतीने तयार झालेल्या आहेत. मी हा व्हिडिओ तुम्हाला एकदम स्टार्ट टू एंड एकदम सावकाश दाखवला आहे, तो एवढ्यासाठी की जे नवीन बघणारे, नवीन करणारे असतात त्यांना फास्टमध्ये जर मी काही दाखवलं तर ते लवकर समजत नाही किंवा त्यांना तो पदार्थ करताना खूप त्रास होतो. ज्या बायका रोज रुटीनमध्ये करतात त्यांना प्रॉब्लेम येत नाही, त्यांना बऱ्यापैकी मेथड सगळी माहिती असते. नवीन लोकांसाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला एकदम डीपमध्ये दाखवला आहे. आता ही भाजी तुम्ही पाहू शकता, एकदम आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. त्याचा कलर पण तुम्ही पाहू शकता, एकदम रेड झणझणीत अशी ही ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. चला तर मग आपण आता ही भाजी सर्व करूया. मस्तपैकी आपल्या गुब्बू गुब्बू पुऱ्या आणि ही झणझणीत पुरी भाजीची भाजी आपली रेडी झालेली आहे. त्याच्याचबरोबर मी कांदा स्लाईस करून घेतला आणि ज्यांना आवडतं आहे त्यांच्यासाठी लिंबू पण आपण घ्यायचा आहे. अशा रीतीने आपली ही डिश आता पूर्ण रेडी झालेली आहे. बारीक कट केलेला कांदा आपण भाजीवर घालतो आहोत, त्यामुळं भाजी अजून छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.